प्रत्येक विद्यार्थ्याला स्वयंपूर्ण व रोजगारक्षम करण्यासाठी कौशल्यपूर्ण शिक्षण देणे गरजेचे असून करिअर कट्ट्याच्या माध्यमातून युवा कौशल्यक्षम करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे, असे मत महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्राचे अध्यक्ष श्री यशवंत शितोळे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्याद्वारा विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय येथे जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त करिअर संसद शपथविधी सोहळा साठी आयोजित ऑनलाईन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. सदर कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, करिअर कट्ट्याचे महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर धनंजय पाटील, डॉक्टर अनुप मोरे उपस्थित होते. श्री यशवंत शितोळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारताची ओळख जगाला कौशल्यपूर्ण मानव पुरविणारा देश म्हणून व्हावी, तशा अर्थाने करिअर कट्ट्याअंतर्गत प्रयत्न केले जात असल्याचे मत प्रसंगी व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना औपचारिक शिक्षणाव्यतिरिक्त सर्वांगीण व्यक्तिगत विकासासंदर्भात माहिती व ज्ञान अवगत करण्यासाठी करिअर कट्टा महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असल्याचे मत व्यक्त केले. सदर कार्यक्रमात जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त करिअर संसद शपथविधी सोहळा संपन्न झाला. करिअर संसद निवडणुकीची प्रक्रिया मागील महिन्यात संपन्न झाली असून त्यात विविध विद्यार्थ्यांनी आपला निवडणूक उमेदवार अर्ज भरला. प्रचार व निवडणुका प्रक्रिया संपन्न होऊन निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांना आज शपथविधी संपन्न झाला. यात रिया ठाकरे मुख्यमंत्री, भांबरे विशाखा नियोजन मंत्री, गांगुर्डे मानसी कायदे व शिस्तपालन मंत्री, माळी वेदश्री सामान्य प्रशासन मंत्री, पाटील प्रवीण माहिती व प्रसारण मंत्री, बोरसे जयेश उद्योजकता विकास मंत्री, बेडसे कुणाल रोजगार स्वयंरोजगार मंत्री, सोनवणे प्रतीक्षा कौशल्य विकास मंत्री, बोरसे मीनाक्षी संसदीय कामकाज मंत्री, साळुंके तेजस्विनी महिला व बालकल्याण मंत्री, तर पगारे साक्षी हिने सदस्य म्हणून शपथ घेतली. सर्व मंत्र्यांना करिअर कट्ट्याकडून नियुक्तीपत्र, प्रमाणपत्र व किट देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर धनंजय पाटील यांनी तर आभार डॉक्टर अनुप मोरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर चंद्रकांत कटरे व श्री प्रशांत बोरसे यांनी परिश्रम घेतले.
वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग करून घेतला आणि त्याची जर काउन्सिल तयार केली तर विद्यार्थी निश्चितपणे विश्वास टाकला तर काम करून दाखवतील. आणि इथून पुढे आलेला हा या ठिकाणी एक विचार होता. त्याची एक राज्यस्तरीय समिती स्थापन झाली. मंत्रिमंडळामध्ये कोणती पदं असावीत याची रचना करण्यात आली.
करिअर संसदेची स्थापना झाली. करिअर संसदेची स्थापना झाली तर त्या विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व विकास आणि नेतृत्व विकासाचे प्रशिक्षण या ठिकाणी घेतले. शारदानगरचे या ठिकाणी शारदाबाई पवार महिला महाविद्यालय बारामती यांनी ही जबाबदारी घेतली. पहिलं अधिवेशन कुठं घ्यायचा हा प्रश्न होता, कारण राज्यभरातून मुलं येतील, किमान 2 दिवस मुलं थांबतील तर त्यांची व्यवस्था कशी करता येईल या उद्देशाने या ठिकाणी पहिल्या वर्षीची जी संसद झाली या ठिकाणी बारामती शहर आणि पुणे जिल्ह्यातून 250 विद्यार्थी आले होते. दुसऱ्या वर्षाची जी संसद झाली त्या संसदेमध्ये 750 विद्यार्थी बाहेरून आले होते आणि 250 विद्यार्थी पुणे जिल्ह्यातील होते. आणि आता होऊ घातलेली जी संसद आहे त्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये बदल इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहेत की ही संसद 5 दिवसाची करिअर संसदेचं अधिवेशन राज्यस्तरीय असेल आणि जे या ठिकाणी आपण 3 जानेवारी ते 7 जानेवारी घेणार आहोत. तारखाही त्याच्या आपण केलेल्या जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती निमित्त या कार्यक्रमाची सुरुवात होईल, 7 जानेवारीला सांगता होईल आणि 12 जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंती आणि जिजाऊ माता जयंतीच्या निमित्तानं आपण ज्या वेळेला आपल्या कॉलेजमध्ये पोहोचाल त्यावेळेला पुढच्या 5 वर्षामध्ये माझं करिअर काय असेल याबद्दलचा संकल्प आपण करायचा आहे.
मी प्रिया संजय ठाकरे आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेची मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संसदेच्या.
माझे नाव विशाखा संजय भांबरे. आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेची मी नियोजन मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य मान्य देईल.
नमस्कार, मी मानसी बाळासाहेब गांगुर्डे आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेची कायदे व शिस्तपालन मंत्री पद म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबवण्यात आवश्यक आहे ते उपक्रम राबवण्यासाठी सर्वतोपरी.
श्री राजेंद्र माळी आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेच्या सामान्य प्रशासन मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे ते सर्व उपक्रम राबविण्यासाठी.
राजेंद्र पाटील आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की विद्या विकास मंडळाच्या सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेचा माहिती व प्रसारण मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्व
आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालय करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर संसदेचा उद्योजकता विकास मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्याच्या तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबविण्यात आवश्यक आहे ते उपक्रम.
गुणराज बेडसे आपल्या.
बोल बोल.
नमस्कार, मी कुमार गुणराज बेडसे आपल्या सर्वांना साक्षीने शपथ घेतो की विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील महाविद्यालयाचे करिअर कट्टा उपक्रमात स्थापना करण्यात येणाऱ्या करिअर कट्टा व रोजगार स्वरोजगार मंत्री म्हणून या माझ्या पदाला योग्य न्याय देईल.